तर याच संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी नेमकं काय म्हटलं आपण पाहतोय. दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान लोकलमधून एकूण 8 प्रवासी खाली पडले. झालेल्या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले, उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन समन्वय साधू नये. जखमींना लवकर आराम मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही घटना नेमकी कशामुळे घडली याची चौकशी रेल्वे विभागानं सुरू केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी देखील आता या संदर्भात प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय.